हाय, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि परवाचा मी जो व्हिडिओ दाखवलेला बघा तुम्हाला टाकलेला होता अंबाबाई मंदिरचा, तर त्या लेडीज दाखवलेल्या आहेत बघा, दोघीजण आहेत. तर त्या मला म्हणत होत्या की चेहरा उजळवण्यासाठी आमच्याजवळ तेल आहे, औषध आहे, आमचं आयुर्वेदिक मेडिकल आहे आणि आमच्यासोबत चला, इथंच आहे असं सांगत होत्या. आधी एकच लेडीज होती आणि मला मुखदर्शन अंबाबाईचं झालेलं, म्हणजे असं ह्याचं दर्शन झालेलं नव्हतं. आणि अंबाबाईची पूजा खूप छान मांडलेली होती त्यांनी आणि बाहेर स्क्रीन लावलेली, ते स्क्रीनमध्ये मी शूट करत होते, जेणेकरून तो व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता, म्हणजे अंबाबाईचं दर्शन तुम्हाला घडवून आणायचं होतं म्हणून मी ते शूट करत होते. तेवढ्यात ती बाई आली आणि म्हणाली चेहरा उजळण्यासाठी आमच्याकडे क्रीम आहे, आमचं आयुर्वेदिक मेडिकल आहे, चला असं तसं म्हणाली. मग जे प्रांजल शिंदे ब्लॉग चॅनल आहे बघा, तर सोनालताईंच्या बाबतीत पण असंच झालेलं, त्यांना पण टाचा फुटलेल्या असं काहीतरी दाखवलं त्यांनी आणि ह्याच्यावर औषध आहे चला देते तुम्हाला, आमचं मेडिकल आहे असं तसं सांगून त्या लेडीजने त्यांना नेलेलं होतं. आणि ती बहुतेक वयस्कर बाई होती त्यांना नेलेली, पण ह्या मला ज्या होत्या त्या अशा यंगच होत्या आणि त्यांना नेला आणि 3-3.5 हजारला काहीतरी त्यांना म्हणजे हे घाला ते घाला, त्यात ते घाला लागते, ह्यात हे घालायला लागते असं करून ते वाढवून वाढवून त्यांनी 3-3.5 हजारचं त्यात औषध घालून त्यांना काय काय दिलेलं. पण सोनाली ते सांगत होत्या एक असं म्हणजे काडी मात्र सुद्धा फरक त्या औषधाने पडलेला नाही आहे आणि त्यांनी आम्हाला हे दिलं, म्हणजे तुम्ही सावध राहा म्हणून त्यांनी सांगितलेल्या. मग माझ्या ते लगेच लक्षात आलं की ह्या पण लेडीज तशाच असणार म्हणून, आणि खरोखर तशाच होत्या. मग मी काय केलं, ते स्क्रीनवर जे शूट करत होते तसाच कॅमेरा <laughs> त्या बायकांच्याकडं म्हणजे मी वळवला आणि म्हटलं बोला कॅमेऱ्यात बोला म्हटलं, म्हणजे माझ्या लक्षात राहील काय काय लावायचं ते. तर ते म्हणजे बोलनात कॅमेऱ्यात, असं आमचं शूटिंग कशाला करायला लागलाय, आम्ही काय म्हणजे शूटिंग करून काय करणार आहे तुम्ही, असं बोलायला लागल्या. आणि म्हणजे त्या थांबल्याच नाही, तिथनं गेल्या. मग मला काय करायचं, देवाला गजरा आणायचा होता म्हणून मी गजरा आणायला पुढे गेले. परत येऊन बघते तर त्या दोन्ही पण लेडीज तिथनं गायब होत्या. तर अशा पद्धतीने आपल्या बाबतीत सुद्धा फ्रॉड होऊ शकतो, लक्षात ठेवा. आणि पैशाची पण फसवणूक होते आणि अशी पण लोक आहेत की बाबा काम करायलाच नको, असं फुकट सगळं पाहिजे.
जेणेकरून दुसऱ्याला डबऱ्यात घालायचं, खरं आपण वर आलं पाहिजे, अशी लोकांची बुद्धी भावना झालेली आहे. त्यामुळं फुकट खाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे, राबून खाणाऱ्यांची, कष्ट करून खाणाऱ्यांची संख्या कमी झालेली आहे. अवघड आहे खरं, लोकांची बुद्धीच बेकार आहे. खरं माझ्याबरोबर लगेच लक्षात आलं, तुम्ही पण तुमच्या बाबतीत सुद्धा असं होऊ शकतं. त्यामुळं नक्कीच सावध राहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण हुलगे आणलेले होते महानगरपालिकेपासून, त्याची रेसिपी मी दाखवलेली आहे. कसा वाटतो व्हिडिओ कमेंट करत जावा. तुमच्या कमेंट लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि कमेंटच्या तिथं अनेक हाईपचा ऑप्शन यायला लागलेला आहे बघा, ते प्लीज हाईप पण करत जावा. ते हाईपवर असं कमेंटचं हे ढकलला की तुम्ही हाईपचा ऑप्शन येतो, तिथं खाली डन म्हणून केला की तुम्ही, म्हणजे त्यामुळे चॅनल पण आपलं चांगलं ग्रो होतं. त्यामुळे ते हाईप पण करत जावा. तर चला, व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटद्वारे नक्की कळवा. कमेंट मात्र नक्की करत जावा, लाईक आणि कमेंट करत जावा. शुभ सकाळ सर्वताईंना. पहाटेचे वाजलेले आहेत, 5 ते 5:15 वाजलेले आहेत आणि माझी डब्याची तयारी चालू आहे. आपण जे हुलगे आणलेले होते ते मी रात्री भिजत घातलेले, स्वच्छ निवडून भिजवून मग करायचे, कारण की लगेच शिजले जातात. नाहीतर डायरेक्ट जर तुम्ही म्हटला तर शिजत नाहीत, खूप जास्त वेळ लागतो आणि सकाळी डबा असलाही गडबड असते. त्यामुळं आधी भिजवायचं आणि गॅसचीसुद्धा आपल्या बचत होते. त्यामुळं भिजवून कोणतेही कडधान्य असू दे, आधी भिजत घालायचं, म्हणजे पटणं शिजले जातात आणि चवीतसुद्धा फरक पडतो. काळं पाणी मी सगळं काढून घेतलेलं आहे त्यातलं, आणि जे वरवर असं तरंगत होतं त्यातलं बी, कारण ते एक एक हे असतं बघा, खराब असतात, ते वर तरंगतात, तर ते सुद्धा काढून टाकले, काळं पाणी काढून टाकलं. आणि आता कुकरला मी एक 5-6 शिट्ट्या करून देणार आहे. आता ह्या आठवडे यांची फर्स्ट शिफ्ट असल्यामुळे स्त्रीला आणि यांना दोघांनाही 6:30लाच घरातून जावं लागतं. कसं होतं, स्त्रीला 7:30ला गेलं तर चालतं, पण चालत एवढ्या लांब जायचं म्हटलं तर त्याला खूप वेळ पण होतो आणि पाऊस वगैरे आला तर आणि अवघड. त्यामुळे मी यांच्यासोबतच त्याला लावून देते. कोणती पण गोष्ट करायला गेलं तर वेळ लागत नाही, पण करायच्या आधी आपल्याला खूप हुरहुर असते. आणि गेल्या आठवडे काय मी लवकर उठले नाही, पण ह्या आठवड्यात मला पूर्ण आठवडाभर लवकर उठावं लागणार आहे. आज बुधवार आहे, तर गुरुवार, शुक्रवार, शनिवार 3 दिवस तर अजून लवकर उठावं लागणार आहे, कारण याच्या डब्यासाठीच यांचा काही डबा नसतो. आता इकडे मी पाणी ठेवलेलं आहे आंघोळीला आणि मध्ये चहा ठेवलेला आहे. अशी 3 शेगडीची 3 गॅस बर्नरची गॅस शेगडी असली की बरं पडतं, तिन्हीकडे 3 होऊन जातात. नाही तर 2 शेगडीची असली की कसं काय करायचं आणि काय नाही असं होतं. 6:30पर्यंत तिघांच्या आंघोळ्या, स्वयंपाक सगळं व्हायला पाहिजे. त्यामुळं अशी 3 बर्नरची शेगडी असलेली बरी पडते. एकेकांच्याकडे 4 बर्नरची पण असते, पण त्यासाठी खूप मोठं कुटुंब वगैरे असलं तर चालतं. आता मी ही का घेतलेली आहे तर मला दुकानातून यायला पण एक एकदा वेळ होतो. मग त्यावेळी कसं होतं, तिन्हीकडे 3, एकीकडे भात लावला, एकीकडे भाजी फोडणी मारली आणि इकडे चपात्या भाकरी काही करून घेतलं की लगच्या लगेच स्वयंपाक होतो. त्याच्यासाठी मी 3 बर्नरची शेगडी घेतलेली आहे आणि केवढा अंधार आहे बघू शकता तुम्ही. आणि मी सूर्याला अर्घ्य देत आहे. खूप दिवस झालं दिलेलंच नाही. सकाळी जेवढ्या लवकर तुम्ही उठाल तेवढ्या लवकर आपलं सगळं नियोजन व्यवस्थित होतं. उठायला वेळ झाला तर मग काय, मग सगळं नियोजन बिघडतं. आता खूप दिवस झालं सूर्याला अर्घ्य दिलेलं नव्हतं, जल अर्पण केलेलं नव्हतं. आणि आत्ता ह्या घड्यात 6 वाजलेले आहेत, म्हणजे 5:45 वाजलेले आहेत. आता माझा कुकर झालेला आहे आणि मी 1 कप चहा ठेवलेला आहे फक्त माझ्यासाठी. अजून कुणाच्याच आंघोळ्या त्या दोघांच्या झालेल्या नाहीत. आता मी चहा पिणार आणि त्यानंतर मग बाकीचं सुरुवात. कांदा मी कटरनेच बारीक करून घेत आहे. म्हणत होते मी कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा आणि त्याची पेस्ट बनवायची, पण खूप वेळ होणार म्हटलं राहून दे म्हणून मग कटरमध्येच कांदा बारीक करून घेतला. टोमॅटो पण कटरमध्येच आता ह्या स्मॅशरमध्ये बारीक करून घेणार आहे. कोथिंबीर थोडी चिरायची आहे. साधी सिंपलच फोडणी मी केलेली आहे. कांदा मात्र याला जास्त घालायचा, कारण की आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे, म्हणजे उसळ बनवायचं आहे. 2-2.5 पळी तेल घातलं, त्यामध्ये जिरं मोहरी घालून कांदा घातलेला आहे. कांदा मी इथं 4 कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. तुम्ही याच्यापेक्षा जास्त घेतला तरीसुद्धा चालतं. इथं गरम मसाला वगैरे तुम्ही या भाजीमध्ये वापरू शकता. आता माझ्याकडे काही नाही आहे त्यामुळे मी काही वापरला नाही. आणि कांदा चांगला लाल होऊसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कोणती पण भाजी असून दे, आमटी असून दे, पण त्याला ते जे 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 जिन्नस आपण फोडणीला मारतो ते व्यवस्थित भाजलेले आणि तळलेले पाहिजेत, लक्षात ठेवा. एकेकांचं कसं असतं, फोडणी मारताना खूप गडबड करतात आणि मग ती भाजी असून दे किंवा आमटी असून दे, अजिबात चव लागत नाही. ते म्हणतात बघा की दम असणं सगळ्या गोष्टीला खूप महत्त्वाचं असतं. का खा तर दम खा असं असतं. त्यामुळे दम असणं, आता आपण कांदा वगैरे भाजायला ठेवलं तर दम पाहिजे आपल्याला, नाही तर भाजला का नाही, नाही भाजला आहे बघायचं नाही आणि लगच्या लगेच फोडणी मारायची. आता कांदा भाजला की त्यामध्ये मी हळद 1 चमचा आणि जे आपलं लाल तिखट आहे ते घालणार, कोथिंबीर घालणार आणि जो टोमॅटो, 2 टोमॅटो मी स्मॅशरला बारीक करून घेतलेले होते ते पण त्यामध्ये ॲड करणार. आणि टोमॅटो चांगला तेलात परतून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा तेलात चांगला शिजला पाहिजे तरच आपली भाजी चविष्ट होते. आता यात थोडं मी पाणी घालणार आहे या भाजीमध्ये, पण जास्त नाही, तेवढंच म्हणजे सगळं जे आपण चटणी वगैरे घातलेली आहे ते सगळं मिक्सअप व्यवस्थित व्हावं इतकंच पाणी घालणार आहे, जास्त काय घालणार नाही. आणि कोथिंबीर पण स्वयंपाकात वापरली तर भाजी आमटीची म्हणजे टेस्टच बदलते. सकाळचं वातावरण एवढं फ्रेश असतं की पटपट पटपट कामे होतात, पण त्यावेळेत मोबाईल मात्र म्हणजे डबडा असतं बघा मोबाईलचं, ते आपलं हातात घ्यायचं नाही. नाही तर मोबाईल हातात घेतला आणि तुम्ही बघत जर बसला तर भले तुम्ही मग किती पण हे करा, पण अर्धा तास कसं आपला तो वेळ त्यामध्ये जातोच. त्यामुळे मोबाईल तेवढा बाजूला ठेवायचा. मान्य आहे रात्रभर म्हणजे 7 ते 8 तासाची अपडेट आपली थांबलेली असते, रात्रभर आपला मोबाईल लांब असतो, त्यामुळं कोणती पण घटना असू दे आपल्याला ती कळत नाही. वाढदिवस असून दे किंवा काही असून दे, ते सकाळीच कळतं. पण तरीसुद्धा आधी सकाळ सकाळी जर अंग घालून कामं केली पटापटा तर पटणं होतात बघा, तुमची 10 वाजेपर्यंत सगळी कामं होतात. आणि त्याच कामांना तुम्ही वेळानं उठला तर अखंड दिवस जरी बसला तर पुरं होत नाही. आता टोमॅटो चांगला भाजलेला आहे आणि मी जे पाणी होतं शिजवून घेतलेलं ते सुद्धा गाळून घेतलेलं आहे, कारण की ते काळं पाणी अजिबात चांगलं लागत नाही, असं तुरट पाणी लागतं, त्यामुळे ते काढून घेतलं आणि नुसता जे बी होते शिजलेले आपले ते त्यामध्ये ॲड केले आणि हलवून घेतलं आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. झाली आपली हुलग्याची भाजी तयार. एकच नंबर भाजी होते, उसळ म्हणू शकता तुम्ही याला, उसळ होते, खूप मस्त झालेली. पण ही उसळ तुम्ही चपातीसोबतच खावा, भाकरीसोबत एवढी चव लागत नाही. आणि थोडंसंच पाणी घातलेलं आहे जेणेकरून ते सगळं व्यवस्थित मिक्स होईल. आता एक 5च मिनटं मी याला शिजायला ठेवणार आहे, कारण आपले हुलगे तर शिजलेलेच होते, त्यामुळे जास्त काय आता वेळ लागणार नाही. फक्त आपण जी फोडणी मारलेली आहे ती सगळी व्यवस्थित सगळीकडे मिक्स व्हावी एवढ्यासाठीच ठेवायचं आहे. त्यानंतर इकडं मी 7-8 चपातीचं पीठसुद्धा लगच्या लगेच मळून घेतलं, कारण की हे टायमिंग झालेलं ते मला वाटते सव्वा सहाला एक 5 ते 10 मिनटं कमी होती, त्यामुळं 10-15 मिनटात मला चहा आणि चपात्या करायच्या होत्या. चपात्या कमीत कमी 9-10 चपात्या करायच्या होत्या आणि त्यावेळेत तेवढ्या व्हायला पाहिजेत, त्यामुळं मी पटणं उरकून घेतलं. लागतात तेवढ्याच चपात्या करणार आणि बाकीचं पीठ आहे ते मी फ्रीजला ठेवून देणार आहे, कारण रात्रीच्या पण 2 भाकऱ्या आहेत, मग मला त्या बास होतात.
आणि यांच्या पुरत्या म्हणजे यांनी चहा चपाती खातात, तर यांच्या पुरत्या आणि स्त्रीपुरत्या चपात्या करायच्या आहेत. स्त्रीला डब्याला आणि त्या दोघांना चहासोबत खायला एवढ्या चपात्या करणार. आता त्या दोघांसाठी आधी चहा ठेवून घेतला. त्याच्या पुढचं काही शूट केलं नाही कारण खूप वेळ झाला त्यामुळे. आणि श्री आता चाललेला आहे बघा, बरोबर ह्या घड्याळात 6:45 वाजलेले आहेत, म्हणजे 6:30 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. दोघं पण आता गेली. आता ती गेल्याने आपला पसारा बघू शकता. आता हा आपल्याला सगळा उरकून घेणार आहे मी. आता भांडे वगैरे सगळे घासून घेते आणि शेवटी कपडे धुणार आहे. आणि सकाळ सकाळी मी अशी गाणी वगैरे देवाची टीव्हीला लावून देते, म्हणजे कसं होतं आपल्याला सगळं ऐकत ऐकत काम केलं, देवाची गाणी असू दे, स्तोत्रमंत्र असू दे, ऐकत काम केलं की आपल्याला फ्रेश वाटतं आणि कामं पण आपली पटाटा होतात आणि घरातील वातावरणसुद्धा खूप प्रसन्न होतं. आणि हे पहा, मी आता किचन ओटात सगळं आवरून घेतलेलं आहे. फरशी वगैरे पुसून झाली, भांडीसुद्धा माझी घासून झालेली आहेत. आता फक्त कपडे तेवढे धुवायचे आहेत. सगळं आवरलेलं आहे माझं. कपडे धुवून आले आणि मी जेवले. माझं जेवलेलं एक ताट होतं ते लगच्या लगेच मी काय केलं, धुवून ठेवलं, कारण तसंच ठेवलं तर मग ते तसंच राहतं संध्याकाळपर्यंत, म्हणून सगळं ते धुवून ठेवलं. आणि 100ला 5 किलो कांदे पण यांनी घेतलेले होते, ते भरायचे आहेत. त्यामुळं मला जो कांदा बटाटूचा ट्रे आहे तो सुद्धा धुवायचा आहे, वाळवायचा आहे आणि त्यानंतर मग कांदे बटाटू मला त्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. असा फ्रीजला ट्रे असला की बरं पडतं बघा. ह्यात जवळजवळ मला वाटते 4 ते 5 किलो कांदे सहज बसतात. मी लसूण पण घेतलेला आहे अर्धा किलो, 50ला अर्धा किलो, आणि बटाटे 100 रुपयाचे आणि कांदे 100 रुपयाचे असं एकदमच घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला लवकर बघायला लागत नाही. बटाट्यांचं पण कसं होतं, भाजीला काही नसलं तर लक्षाला लगेच म्हणजे चिरून करता येतात बटाटे. आणि उपवास वगैरे असतो त्यामुळे शाबूलासुद्धा बटाटे लागतात. आणि डब्याला पिवळा बटाटा वगैरे केला तर श्री आवडीने खातो, त्यामुळे बटाटे मी जास्त घेतलेले. जास्त म्हणजे 100ला 3 किलो बटाटे आणि 5 किलो कांदे असं प्रमाण आहे. आता 20 रुपये किलो कांदा चालू आहे. त्यानंतर किचन ओटा पूर्ण सगळा कोरडा करून घेतला आणि यांनी जे सिमेंट आणलेलं होतं ते सगळं लावून घेतलं, कारण पाणी सगळं खाली गळत आहे, त्यामुळं अजिबात ते चांगलं वाटत नाही. किती दिवस झालं म्हणतो ते मी ते लावायचं लावायचं, तर त्याला काय मुहूर्त लागत नव्हता. फायनली आज त्याला मुहूर्त लागलेला आहे. यांनी जे सिमेंट आणून ठेवलेलं ब्लॅक कलरचं ते सुद्धा आता मला वाटते 4 ते 5 दिवस झालं आणून ठेवलेलं होतं, पण त्याचा आज मुहूर्त लागला. आता वरून खालून सगळीकडनं लावून घेते. हे पूर्ण सगळं असं पूर्ण लिपून घेतलं मी, नाही हातानंच लिपलं. हात बघू शकता तुम्ही काळे झालेले आहेत. साबणाने घासले मी आता, त्यामुळे थोडं निघलेलं आहे, सगळं काळं झालेलं.
हे वरून सगळं असं लिपून घेतलं, अजून वाळाय नाही, वल्ला आहे अजून. आणि खालून पण लिपून घेतलं बघा, सगळं प्लेन केलं पूर्ण. इथनं असं खड्डं खड्डं होतं, हे सगळं प्लेन केलं पूर्ण. त्यामुळे आता काही गळणार नाही. पण अवस्था बघा फरशीची. आता हे सगळं आणि हा सगळा पसारा इथं काढून ठेवलेला आहे, तो सगळा ठेवायला पाहिजे पुसून. हे पहा, हे बटाटे आहेत 100ला 3 किलो. कांदा काही जास्त मोठा पण नाही, अशी साईज आहे कांद्याची, लहानच आहे कांदा, पण लहानच कांदे बरे पडतात, जास्त मोठे कांदे नाही घेतलेले बरे. आणि कांदा खरं असं वाळला आहे बघा, वल्ला नाही आहे कांदा. आपला ट्रे वाळलेला आहे, आता भरून ठेवायचं. लसूण पण चांगला आहे, 50 रुपयाला अर्धा किलो. ते सगळं भरून ठेवायला पाहिजे. सिमेंट आपलं वाळायला लागलेलं आहे. आणि मी जे तुम्हाला सांगितलेलं परवा, लिक्विड आणलं, हे आणलं, ते आणलं, काही उपयोग नाही लिक्विडचा. शेवटी आम्ही प्लंबिंगवाल्याला विचारलं, तर प्लंबरसुद्धा आम्हाला ते सांगितलं की सिमेंट आणा आणि पॅक करा म्हणून, कारण त्या लिक्विडनं वगैरे काही उपयोग होत नाही. जवळजवळ 200-250 रुपये लिक्विडला गेलं, पण काही उपयोग नाही. म्हणून 100 रुपयाचं ते सिमेंट आणलेलं आहे. व्हाईट सिमेंट आहे ते, व्हाईट म्हणजे कलर ब्लॅक आहे त्याचा. ब्लॅक मुद्दाम आणला आहे त्यांनी, जेणेकरून जो आपला किचन ओट्याची फरशी आहे ते आणि ते मेकअप होईल, दिसणार नाही लावलेलं, म्हणून तसं आणलेलं आहे. एक तास गेला तो लावायला. हात बघा माझे पूर्ण असे काळे झालेले. हातानंच लावलं त्याने, पत्रा आणलाय पण त्याने काही व्यवस्थित येत नाही लावायला, हातानंच लावलं. आणि आता व्हिडिओ आधी तुमच्यापर्यंत पोहोचवते. वाजलेले आहेत 4, हे आलेले आहेत कामावरनं, काम आहे म्हणून बाहेर गेलं. व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवते आणि मग चहा करते. पण लिक्विड ते काय वापरू नका, सिमेंटनंच हे करा. तुम्ही साधं सिमेंट जरी लावला तरी चालतं. मी मुद्दामनं व्हाईट सिमेंट लावलेलं आहे, कारण जेणेकरून ते दिसू नये, म्हणजे घाण दिसतं ते व्हाईट, परत ते ब्लॅक, म्हणजे कसं तर दिसतं. आणि खरकटं वगैरे पाणी त्याच्यावर तेलकट सांडलं की ते व्हाईटचं मग त्याचा कलर बदलतो, मग ते लईच कसं तर विचित्र दिसते, म्हणून त्यांनी ब्लॅक कलरचं आणले. पण बसले व्यवस्थित. आता एक 2-3 तास तिथं पाणी टाकून चालणार नाही. पण ही काही कामं आपल्याला लेडीजलाच करावी लागतात, जेंट्सना काय ते म्हणजे एवढं बारीक सारीक असं जमत नाही. आणि दुकानात मी गेलेलं नाही, कारण की मशीनचा तो पार्ट आहे तो बसवायचा आहे मशीनला, अजून मशीन खोलून ठेवलेलं आहे, त्यामुळे मी काय दुकानात गेलेलं नाही. आता यांना बसवा लावणार आणि उद्यापासून आपलं रुटीन चालू.